तर लंडनला जाण्यासाठी अहमदाबाद विमानतळावरून एअर इंडियाच्या dreamliner विमानाने उड्डाण घेतलं. उड्डाण घेतल्यावर प्रवाशांनी मोकळा श्वासही घेतला नव्हता, तोच विमान कोसळलं आणि होत्याचं नव्हतं झालं. कसा घडला हा अपघात पाहूया. तारीख 12 जून. अहमदाबादवरून लंडनला जाण्यासाठी 230 प्रवासी निघाले. कोणी आपल्या कुटुंबासोबत, कोणी कुटुंबाचा निरोप घेऊन, तर कोणी आपल्या मायदेशी जाण्यासाठी निघालं. या सगळ्या मंडळींमध्ये एक VIP प्रवासी होते, ते म्हणजे gujarat चे माजी मुख्यमंत्री vijay rupani. विमानाकडे जाण्यापूर्वी या सर्व प्रवाशांनी एकदा मागे फिरून आपल्या माणसांना हात करून निरोप दिला आणि निघाले लंडन वारीला. यातल्या एकालाही वाटलं नसेल की हा त्यांचा शेवटचा प्रवास असेल. वेळ होती दुपारी 1:30 वाजताची. लंडनकडे निघालेले प्रवासी विमानात बसले. बरोबर 1:31 अहमदाबादवरून लंडनकडे विमानाने उड्डाण केलं. 625 फुटांच्या उंचीवर हे विमान पोहोचलं आणि क्षणात आकाशाकडे झेपावलेलं विमान धाडकन जमिनीवर कोसळलं. विमानाच्या उड्डाणानंतर अवघ्या काही सेकंदामध्ये हे विमान कोसळलं. काही कळण्याच्या आत विमानाच्या चिंधड्या झाल्या होत्या. विमान क्रॅश होण्याच्या आधी पायलटने आपत्कालीन संदेश पाठवला होता. पायलट सभरवाल यांनी मे डे कॉल करत विमानात बिघाड झाल्याचं कळवलं होतं, पण समोरून काही संदेश येण्याच्या आत विमान कोसळलं. लंडनला निघालेल्या विमानाची इंधन टाकी पूर्णपणे भरलेली होती, त्यामुळे विमान कोसळताच मोठा स्फोट झाला.
आधीच एवढ्या मोठ्या विमानात दोन वैमानिकांना पूर्णपणे बिझी ठेवणे एवढं काम त्यांना असतं आणि त्याच्यामध्ये इंजिन फेल झाल्याच्या नंतर अगदी त्यांना 1 मिनिटापेक्षा कमी वेळ मिळालेला आहे हवेमध्ये. तर वैमानिक आणि शेवटपर्यंत प्रयत्न करत होते, कारण त्यांनी शेवटी 2 वेळा विमानाचं नाक म्हणजे पिचअप केल्याचं दिसतंय. लँडिंग गिअर सुद्धा डाऊन होते. त्यांनी वेग पिचअप करून विमानाचा वेग सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांना जी ट्रेनिंग दिलेली असते वैमानिकांना, त्या ट्रेनिंगचा शेवटपर्यंत पुरेपूर वापर करताना मी बाहेरून जेव्हा विमानाचा प्रवास बघतोय, त्याचा फ्लाईट पाथ बघतोय, त्याच्यावरून मी नक्कीच तुम्हाला सांगू शकेन की शेवटच्या क्षणापर्यंत वैमानिकांनी ते विमान वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही दुर्दैवी घटना घडणार होती ती घडली.
अपघातग्रस्त विमान अहमदाबादहून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे निघालं होतं. एअर इंडियाच्या AI 171 विमानात एकूण 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर होते. विमानात 169 भारतीय, 53 ब्रिटिश, पोर्तुगालचे 7 तर कॅनडाचा एक नागरिक होता. अपघातग्रस्त विमानात माजी मुख्यमंत्री vijay rupani देखील होते.
अपघातातल्या जखमींना अहमदाबादच्या असरवा सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघातानंतर अहमदाबाद विमानतळावरून सर्व उड्डाणं काही काळासाठी बंद ठेवण्यात आली. अहमदाबादमध्ये अडकलेल्या प्रवाशांसाठी वंदे भारत रेल्वे सोडण्यात येणार आहे. अहमदाबादच्या vijay medical college आवारात हे विमान कोसळलं. मेडिकल कॉलेजचा हॉस्टेलही याच ठिकाणी आहे. या हॉस्टेलच्या इमारतीवर विमानाचा काही भाग कोसळला, तर विमान कोसळलेल्या ठिकाणी 20 ते 25 जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेची पंतप्रधान मोदींनी माहिती घेतली असून घटनेसंदर्भात मोदींनी एक्स पोस्टवरून दुःख व्यक्त केलंय. अहमदाबादमधली दुर्घटना धक्कादायक आणि हृदयद्रावक आहे. दुर्घटनेतील प्रत्येकासोबत माझ्या संवेदना आहेत. अपघातातील बाधितांना मदत करण्यासाठी काम करणारे मंत्री आणि अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय, अशी पोस्ट मोदींनी केली आहे. लंडनच्या प्रवासाला निघालेल्या प्रवाशांचा हा शेवटचा प्रवास ठरला. आपल्या कुटुंबियांना विमानतळावर दिलेला तो निरोप तोही शेवटचा ठरला. मी लवकर परत येईन हा शब्द खोटा ठरलाय, कारण आज त्यांच्यावर काळही आलाय आणि वेळही. Bureau report, ABP Majha.